हय हय हय, गेली गेली.
गेली.
हा गेली ती. काय लाकडं तोडायला कुठं हो?
ते सरपंचाच्या ते शिंदायचं आहे.
हा हा,
तेव्हा काल ते आला.
कुठं गावात राहते का?
हा.
बरं बरं. हा हा, नमस्कार. आणि आता आपण आहे ना गवती चहा कापायचं काम चालू होतं बरं का आपलं. आता आता गवती चहा वगैरे कापून झाला बघा. हे असे बोंदे कापले आपण मस्तपैकी आणि बरेच बोंदे कापले मित्रांनो. इथं थोडंसं गॅपमध्ये कापलं बरं का. म्हणजे काय होईल माहिती का, हे बाकीचे बोंदे मोठे होतील तोपर्यंत. आणि संध्याकाळचे 6 वाजले मित्रांनो. आता अजून बऱ्याचसा गवती चहा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दाखवत असतो नाही का. आपला घासामध्ये आता हे मस्त गिन्नी गवत झाले बरं का. हे गावठी गिन्नी गवत आहे मित्रांनो, याला काटे वगैरे काही राहते नाही. ते हायब्रिड नाही आणत आपण. आणि गावठी गिन्नी गवत मागच्या वेळेस कांदे दाखवलो होतो आपण. आणि भरपूर मोठं असं भरमसाठ मोठं झालं मित्रांनो. आणि बराच असा घाम आला मित्रांनो बरं का आपल्याला. हे बघा, कारण केव्हाच आपण हे बोंदे कापायचं काम चालू होतं आपलं वालं. थोडंसं जवळून दाखवते. एक बोंद्याला साधारण आहे ना 100 एक काड्या राहत्या बरं का बघा. मग हे चहा गवती चहामध्ये आपण चहामध्ये टाकतो ना, तर आम्ही तर काही चहा पिते नाही, आपल्या घरात चहा बनत नाही. आता हा इतिहासामध्ये रेकॉर्ड असेल बरं का मित्रांनो, का आपलं पहिलं एक घर आहे का ते चहा वगैरे पिते नाही. जाऊ तिकडे समोरच्या साईडला ना ऊस वगैरे बरं का. मग तिकडे साईडला आता परवा दिवशी ना ते कंपनी आहे, तर तिकडं बिबट्याचं प्रमाण आणि वाघाचं प्रमाण होतं बरं का ते समोरच्या साईडला तिकडं. आणि गहू पहा मित्रांनो, एकसारखा गहू बसला इथं शेजारी. आपले कांदे लसूण, आज लसूण पण काढलाय मस्तपैकी. आणि मस्त घास आणि गिन्नी गवत मस्त वाढलं मित्रांनो. हे रोप म्हणून आपण केलंय आता. हे जेवढं गिन्नी गवत वाढलंय ना त्याचं अजून भरपूर वाढ होणार आहे. अजून भरपूर वाढून देऊ त्याला, म्हणजे ना भरमसाठ वाढलं का त्याच्यामध्ये ते दांड्या राहतील ना, त्याचे तुकडे तुकडे करून मग परत आपण आहे ना हे घास काढल्यानंतर इथं परत असे लावून देऊ, म्हणजे बराच असा चारा होईल आपल्याला बरं का. गाईला चाराच नव्हता मित्रांनो यावेळेस बरं का. मग आता आपण हे गन्नी गवत तोडून आणि त्याचं कटिंग करून मस्त चारा वगैरे करून घेऊ. जो जो काँग्रेस वगैरे होता मित्रांनो, त्या काँग्रेसचा सगळीकडेच राह झाला मित्रांनो. कमेंट करून नक्की सांगा कुठं कुठं काँग्रेस आहे. तर आपल्याकडे भरपूर काँग्रेस झाला आहे त्याच्यामध्ये. आणि आता इथून एवढं जे बाथरूमच्या साईडने एवढं आणि हा एवढा एरिया राहिला आहे, म्हणजे एवढं आपण गवती घास कापून टाकू बरं का. हे आपले धुणं धुवायचे भांडे जागा करेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली ती. इकडं आपलं टॉयलेट बिलेट काय जे असेल ते असं दाखवलंय आपण. याला हे शेंगा लावलं तर मित्रांनो वाळून गेला, काय खायला भेटलं नाही, त्याचं बीज झालं डायरेक्टली.
चला कशा जुड्या वगैरे मानतो आपण पुढं पाहूया बरं का. आता वांगे तर मित्रांनो एक वांगं खायला भेटलं नाही यावेळेस, तर मिरच्या बघा वाटले. हे वांगं तर कोणतं वांग आहे काय माहिती, गावठी वांग होतं बरं का मित्रांनो. हे पिवळं वांग झालं बाय, गावठी वांग होतं. इथे हे खायला टेकलेलं मस्त हिरवागार असा घास आहे आपलावाला बघा. हे कोबी पण काढायला आली मित्रांनो, एखाद्या दिवशी कोबीचा व्हिडिओ टाकू आपण. आणि बरंच असं पाणी, आता पूजाला जायचं आपल्याला मस्त देवाच्या, मग देवपूजा करून इकडं पालक वगैरे टाकलं बा आपण. आता हे थोडंसं मार्केट जवळ येतं ना, बाजार भरतो नाही का, हप्त्याचा बाजार. मग आता असं काही नाही काही घेऊन जावं लागत आहे. हे बघा कसं मित्रांनो लोळू राहिले, हे बघा मस्त लोळू राहिले ती म्या करीत वरून मस्त खडी व लोळू राहिलं ती. हे बघा, आळस बिळस देत मस्त दुवा कर दूध टिचवीत आणि मोकार लोळत ती. तुला कामच काय झालं, दुसरं दुसरं काम काही सांगू शकत नाही ना, उंदर पकडायचं काम करतं पण ते. आणि इकडं आपली गाय मस्त चारा वगैरे खाऊ राहिली. आणि इकडं जुड्या बांधायचं काम चालू आहे, म्हातारी जुड्या बांधू राहिली. इकडं आपला पैलवान महादेव इकडं मस्त खेळू राहिला बघा घंटी वाजून. बऱ्याच दिवसापासून हे तुळस आणून ठेवलंय, तुळस लावायलाच वेळ नाही आता सध्या, तुळस लावून घ्यावं लागेल. नंदी पा, नंदीला मस्त घंटी गोगर आणले आपण, ते खुळून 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 वाजत, मग त्याला बरं वाटत, त्यांना उड्या मारित होतो. नाही बघा अशा जुड्या बांधून झाल्या आपल्या मस्त. आता आता या बाजारात घेऊन जावं लागेल आपल्याला, तर चला जाऊया बाजारात घेऊन. मित्रांनो डेली ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला अजून पुढं काही काय अजून पुढं बघायला जाऊ आता आपण. आधी असं वातावरण झालं पा, सूर्यास्त झाला मित्रांनो, 6 वाजले, 6 सव्वा 6 झाले. आणि गवताच्या गाठी वगैरे आपण आणल्या त्या पा खांद्यावर टाकून. हे गवताच्या गाठी पा 300 का 250 300 रुपयाला गवताची गाठी होती बरं का मित्रांनो. आणि या ऊसामध्ये पण भरपूर असं काही नाही काही प्राणी वगैरे कुत्रे वगैरे येत राहत बरं का. थोडंसं अडचणच आहे इकडं. आपल्या इकडं मंदिराचा थोडासा नजारा मित्रांनो. आपण हे कुटिया म्हणजे असं मातीचं घर म्हणतो आपण कुटिया, पण जनार्दन स्वामीच्या मौनगिरी महाराज शांतीराव आपण त्याला केलं होतं बरं का. आणि त्या बांध्यात वाळून गेला तरी आपली गाय खाऊच राहिली. बराच पसारा इकडं पडलेला आहे, बांबू वगैरे नाही का. कलर देण्यासाठी शिडी आणली, कलरवाला काही परत आलाच नाही न्यायला. चला आता कांदे पाहूया आपण बरं का. आपल्याला कांदे दाखवायचे होते, कांदे कसे झाले. मग कांद्याचा व्हिडिओ टाकलाय मित्रांनो आपण. आणि आता कांदे कसे झाले ते पाहायचे बरं का. ते समोरचा डोंगर आहे ना मित्रांनो, त्याच्यावरती जत्रा भरती बरं का, महादेवाची भरती. आणि तिथं सप्तशृंगीचा छोटा गड आहे. ते लाईट लागले पाहिजे तिथं दिसते तुम्हाला. आणि आपण असे ध्वज वगैरे लावले पाहिजे. आता हे भरून द्यावं लागेल मित्रांनो. हे बा कुत्रे ना याच्यातूनच नाचत राहते बरं का. हे भरमसाठ कुत्रे येत राहते इकडे आपल्या इकडे, काही पाळलेले येत राहते. आणि कांदा पात्या अशी झाली मस्त, थोडं थोडं गवत वाढलं त्याच्यामध्ये. शेजारी ऊस वगैरे झालाय. तर अशा पद्धतीनं कांदे वगैरे लावले. असे बरेचसे कांदे बरं का तिकडे बघा समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता. आणि आपली ही कोबीचं जे तार कंपाऊंड तेवढंच आपलं क्षेत्र बरं का मित्रांनो. नारळाला पण आता नारळा चेक करावं लागेल. नारळाला थोडंसं मीठ वगैरे काही ना काही घालावं लागेल बरं का, म्हणजे ना मग त्याला नारळ फळं आलं पाहिजे, अशा हिशोबाने त्याची मेहनत करावं लागेल. कारण मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण नारळ दाखवले बरं का. पपायांना पपाया आता संपल्या मित्रांनो, म्हणजे आहे थोड्याशा राहिलं वरती झाडावरतीच पिवळं होऊन जायला, काहीतरी त्याच्यावर रोग आला का काय माहिती. आणि मस्त कांद्यांची लागवड अशी झाली बा. नेमकं ना याचा हे लाईटीचाच लय प्रॉब्लेम आहे मित्रांनो बरं का, आपल्याकडे मोठी समस्या आहे. यांना दिवसा लाईट भेटत नाही आपल्याला. MSCB वाल्यांना सांगावं लागेल दिवसा लाईट देत जा बा. कारण कसं बिबटे बिबटे असं काही नाही काही सुटलेलं राहतं नाही का. आता ते तरशा म्हणून एक प्रकार आलाय, काय काही माहिती नाही. तिकडे समोरच्या साईडला एक झोपडे आहे, जाप आहे, त्या जापातून कुत्रच पळून नेलं बरं का. तरशा म्हणून काहीतरी असं डुकराचाच प्रकार आहे वाटतं. काही जंगली प्राणी राहतील, आपल्याला काही त्याच्याशी घेणं देणं नाही मित्रांनो. आता चला मित्रांनो पुढच्या साईडला आता आपण कोबी पाहू बरं का. पालक पाय असं झालं मित्रांनो, असा सुंदर असा पालक झालाय, सुंदर असा पालक झाला मित्रांनो बघा. थोडा पातळ झाला तो. आणि कोबीचे कणपा केवढले झाले, मस्त टणक टणक झाले आता बरं का. हात पाना केवढा मोठा, एकदम मोठा आहे मित्रांनो. हा पण लय मोठा आहे बरं का. बघा केवढले कण झाले मस्त. म्हणजे द्यायच्या त्याच्यामध्ये नेमकं भाव भेटेना मित्रांनो. थोडासा भाव वाढला ना मग काही वाटणार नाही, नाही का. भाव थोडासा कमी त्याच्यामुळं. आणि आपला लसूण आता आपण विरळून विरळून नेला मित्रांनो. डेली ब्लॉग कसे वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, डेली ब्लॉगमध्ये. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो. बरेच व्हिडिओ आपण सबस्क्राईब पण करता, चॅनल लाईक पण करता मित्रांनो. आणि गरीब स्वभावाचा माणूस आहे बरं का आम्ही मित्रांनो. असे छोट्या मोठ्या बऱ्याच वस्तू आम्ही दाखवित असतो नाही का. चला जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.